सांगली जिल्हा परिषदेच्या सर्व शिक्षा अभियानाच्या एकशे छप्पन्न कंत्राटी कर्मचाऱ्यांना सभापतींनी मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे बदनामी करणाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घातलं गेलं आहे. सांगली जिल्हा परिषदेतील सर्व शिक्षा अभियानाच्या एकशे छप्पन्न कंत्राटी कर्मचाऱ्यांना सहा महिन्यांची मुदतवाढ दिली असल्याची माहिती शिक्षण सभापती तमनगोंडा रवी पाटील यांनी दिली. सांगली जिल्हा परिषदेच्या सतरा विभागातील शेकडो कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मुदतीत एकतीस मार्च रोजी आपल्या आहेत. सर्व शिक्षा अभियानातील एकशे छप्पन्न कर्मचाऱ्यांचा यामध्ये सहभाग आहे. शिक्षण विभागाने त्यांना मुदतवाढ मिळावी यासाठी तत्कालीन सीईओकडे प्रस्ताव पाठवला होता. यावर तीस एप्रिलला मूल्यांकन घेऊन मुदतवाढ देण्याबाबत सूचना केल्या. पण कर्मचाऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने शिक्षण सभापती तमनगोंडा रवी पाटील यांनी संग्रामसिंह देशमुख त्यांच्या सूचनेनुसार मूल्यांकन न करताच एकशे छप्पन्न कर्मचाऱ्यांना मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. तरीही काही लोकांनी अफवा पसरवून जिल्हा परिषदेची बदनामी करण्याचा प्रयत्न केला आहे. याबाबत सभापती रवी पाटील यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आज जरी मुदतवाढ दिली असून पुढील काळात तीन महिन्यांचे कामाचा लेखाजोखा तपासूनच मुदतवाढीचा निर्णय घेतला जाईल, असं शेवटी सभापती रवी यांनी एस बी एनशी बोलताना सांगितलं.
राजकारण आणण्याचा प्रयत्न केला. तसा कुठलाही उद्देश आमच्या नसून कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातनं आम्ही त्यांच्या मूल्यांकनसुद्धा न घेता वैयक्तिक सभापती म्हणून माझ्या कार्यकालामध्ये आणि आदरणीय आमचे जिल्हा परिषदचे प्रमुख संग्रामभाऊ देशमुख साहेबांच्या सूचनेनुसार आम्ही एका सुशिक्षित पक्षात काम करणारे कार्यकर्ता असून त्यांच्या जीवनावश्यक कुठल्याही घटनेवर परिणाम न होण्यासारखं मूल्यांकन न घेता आज एकशे छप्पन लोकांना मी आमच्या विभागामध्ये शिक्षणाधिकारी निशादेवी वाघमोडे मॅडम, डायसचे प्रिन्सिपल जाधव साहेब मिळून आज एकशे छप्पन लोकांना सहा महिन्याची मुदतवाढ रिन्युएशन आज दिलेले देऊन आता प्रत्येक महिन्याला त्यांचे वर्कबुक, त्यांच्या कार्याचा आढावा आम्ही घेऊन पुढील काळात आम्ही त्यांना नूतनीकरण देणार आहे.
Satish Chavan, S B N Marathi, Sangli.